तर इथे बघू शकता चिंच घेतली मी, चिंच ॲड केली. हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे. आपला पण हा दाखवलाच नव्हता, त्याचा काही रिव्ह्यू केलाच नाही. हा असा आहे, बारीक कट केलं ना म्हणून दिसतात. आणि जर आपण स्पायसी नसेल खात तर कमी टाका मिरच्या, पण मी मसाले ॲड करते सगळे. तर इथे बघू शकता मी आपला घरगुतीच मसाला आहे, हळद. फटाक्यांची शॉपिंग पण झालेली आहे फ्रेंड्स, बघू शकता. आणि मस्त असं चमचमीत आपलं जेवण आहे आजचं आणि त्याच्याबरोबर मी घेणार आहे पापड. हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर साफसफाई आमची चालूच आहे. काल तर काहीच केला नाही, आज बघूया. अजून पडदे धुवायचे, कपाट वगैरे साफ करायचे. तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला पाहिला नसेल आपला शॉ याचा क्लिनिंगचा, दिवाळी क्लिनिंग, दिवाळी साफसफाई, तर नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला जे तुम्ही नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसे वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आज आहे शनिवार आणि मी गुरुवारी घेतलेली साफसफाई करायला. तर आज असं वाटलं चला जेवढा ब्लॉग येईल तेवढा करते. काल ना एवढा थकवा होता आणि आज बनवायचे एक बोंबील. तर आम्ही घेतले नवीन फ्रीज, त्याच्यामध्ये मी ठेवते सुकी मच्छी. तर यावेळेस फ्रीज चेंज केला ना, नवीन घेतला, तर त्याच्यातली जेवढी सुकी मच्छी होती तेवढी मी फेकून दिली. असं वाटतं नको त्या फ्रीजमध्ये काहीच. मग आता खूप दिवसात इच्छा झालेली आहे बोंबील खायची, तर बोंबील आणलेले आहेत मस्त सुके बोंबील. आज बनवणार आहे मस्त वरण भात आणि बोंबील, सुके बोंबीलची भाजी. खूप दिवसातनं म्हणजे खूपच दिवसातनं, समजा दोन तीन महिन्यात तर बनवायला घेतलं आहे. दोन महिने तर कंटिन्यू झाले. असे दोन पॅकेट आहे आणि बोंबील पण मस्त आहेत. आता यांना घेते साफ करून आणि मग घेते बनवायला आणि मग तुम्हाला पण दाखवते. तर असा आपला ब्लॉग आहे आणि मस्त बाहेर वातावरण झालेलं आहे, एकदम सुंदर आणि मस्त वाटतं बाहेरचं वातावरण. आणि सगळ्यांची चालू आहे आता थोडी थोडी साफसफाई. ज्यांनी गणपतीमध्ये केलेली आहे ते करणार नाही, कारण मी नव्हती केली गणपतीमध्ये, पाऊसच एवढा होता तर काय करणार. तर मग त्यांनी त्यांनी घेतलेली आहे करायला. आणि आमच्या घरी पण, माझ्या घरी पण चालू आहे, माझ्या माहेरी, आणि माझी पण चालू आहे साफसफाई. एक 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 आपण हळूहळू करायचं, कारण लवकर घेतले करायला ना त्याच्यामुळे. तर फ्रेंड्स, बोंबील एवढे साफ केले बघू शकता. आता यांना मी घेते तुकडे करून, म्हणजे पीसेस करून घेणार आहे. आणि तुम्हाला मी वस्तू घेतलेली दाखवलीच नाही. हा घेतला मी फ्रीज, तर हा कधी गणपतीमध्येच घेतला, पण हा दाखवलाच नव्हता, याचा काही रिव्ह्यू केलाच नाही. हा असा आहे. आणि आपला फ्रीज आपण बोललो तर आपला सामान सगळा असतो फ्रीजमध्येच. तर आता मी मच्छी साफ करताना बोलली ना, त्याच्यामुळे असं वाटलं दाखवावं. हा असं आहे. हे पण नाही काय सेट केला, चालूच आहे आमचं हे ते करायचं. तर असं आहे. आणि बाहेर बाहेर मस्त वातावरण झालंय. चला आता किचनमध्ये.
ते डाळ ठेवलेली आहे मी भिजत, तर ते बीसी ज्यूस केलं, त्याचा पसारा बघा कसा झालेला आहे. ते सगळं आवरून घेते पहिला. तर फ्रेंड्स, इथे मी ठेवले तेल टाकून पातेल्यामध्ये आणि मस्त इथे कांदा कट केले, तीन चार कांदे, एक टोमॅटो आणि मिरच्या बघा केवढ्या असे घेतल्या आहेत. एवढ्या नाही आहेत पण ते बारीक कट केलेत ना म्हणून दिसतात. आणि जर आपण स्पायसी नसेल खात तर कमी टाका मिरच्या, पण सुकी मच्छी असली का थोड्याशा मिरच्या पाहिजेतच, नाहीतर मग कसं आहे वशाट वास येतो सुक्या मच्छीचा. आणि बोंबील मी गरम पाण्यात टाकून ठेवले आहेत. तर चला आता पटापट भाजी टाकून घेते. तर आता मी कांदा टोमॅटो मस्त फ्राय करून घेते. अगोदर ना मी तेलावर मिरच्या फ्राय करून घेतल्या, बघू शकता. आणि कांदा बघू शकता चांगला मस्त फ्राय झालेला आहे आणि थोडंसं तेल पण आज जास्त घातले मी. त्याच्यात मी मसाले ॲड करते सगळे. तर इथे बघू शकता मी आपला घरगुतीच मसाला आहे, हळद पण घरातच बनवलेली आहे आणि मीठ हे सगळं ॲड केलेलं आहे मी. आणि आता चांगलं मिक्स करून घेते, गॅसची फ्लेम थोडी फास्ट करून. आणि आता बारीक गॅस करते, थोडा वेळ मसाला ना चांगला फ्राय करून घेते. आता बोंबील स्वच्छ धुवून घेतले आहेत, पहिला मी गरम पाण्यात घातलेले, आता परत मी दोन ते तीन पाण्यात स्वच्छ क्लीन केले. आता बोंबील ॲड करून घेते, मस्त मिक्स करून घेते त्यांना लगेच. कलर बघा असा असला ना कलर, मस्त वरण डाळ आणि असे बोंबील, भारी जेवण एकदम. तर मिक्स करून झाल्यानंतर ना त्याच्यावर झाकण ठेवून देईन आणि झाकणावर ठेवेन पाणी. मस्त कलर आले, अशा कलरची भाजी ना एकदम टेस्टी लागते फ्रेंड्स. चमच्याचा पूर्ण मसाला काढून घेते. झाकण ठेवलंय आणि झाकणावर पाणी ठेवलंय मी. तर दोन मिनिटं झाले बघा, बबल्स आलेत. आणि इथे भात ठेवले गॅसवर आणि ते मी आता बटाटे कट केलेले आहेत. आता बटाटे घालून घेते भाजीमध्ये. पहिला बटाटे ॲड करून घेते. बटाटे ॲड केलेत, आता मिक्स करते. थोडंसं पाणी ॲड करणार आहे, जास्त नाही, एकदम लाईटली. आणि जे टोप ताटातलं पाणी आहे ना गरम, तेच पाणी ॲड करून घेते.
तर बघू शकता फ्रेंड्स, एवढा असा पाणी घातलं मी भाजीमध्ये, कारण बटाटा पण आपला शिजला पाहिजे ना व्यवस्थित, त्याच्यासाठी. आता बारीक फ्लेम करते आणि झाकण ठेवून देते. आता आपली भाजी एकदम बारीक फ्लेमवर मस्त शिजेल, झाल्यावर दाखवते. आणि गाईज मी इथे आहे, तर मी काय रेडी वगैरे झाले नाही, कारण ना दोन साफसफाई केल्यापासून माझी अवस्थाच बेकार झालेली आहे, थकून गेले मी पूर्ण. कशा करतात बिचाऱ्या काय माहिती. आणि आता किचन असं आवरायचं आहे, बघू शकता. तर असं आपलं किचन आहे. तर चला आवरून घेते सगळं आणि नंतर भेटते. अजून वरण डाळ करायची आहे, सगळं स्वयंपाक झाला ना मस्त जेवताना तुम्हाला मी भेटते. चला आता व्हिडिओ कंटिन्यू करूया.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
Friends, भांडी आत्ताच झाली क्लीन करून, बघितली असेल तुम्ही. तर आता भाजी बघते. तर आपले बोंबील तर मस्त झालेले आहेत. आता बटाटा बघते शिजले का, बटाटा पण शिजले. आता मी याच्यात घालते मस्त चिंच, सुक्या मच्छीत चिंच घातलेला, खास करून बोंबील, सुकट, कोणत्याही सुक्या मच्छीमध्ये त्या ग्रेव्हीला एवढी टेस्ट येते ना, चिंच किंवा कच्ची कैरी. तर इथे बघू शकता चिंच घेतले मी, चिंच ॲड केली आणि आता कोथिंबीर पण लगेच ॲड करून घेते. मस्त धुवून घेतले कोथिंबीर. आता आला माझ्या मम्मीचा कॉल, तर झाकण ठेवते दोन मिनटं आणि गॅस बंद करून घेणार आहे. डाळीला फोडणी घातली आत्ताच, वरण डाळ, आणि आम्ही फोडणीची डाळच बनवतो. मस्त अशी मुगाची डाळ, तुरीची डाळ मिक्स आहे. तर डाळ मस्त आता उकळून घेते. आणि मग इथे मी लगेच किचन ओटा क्लीन केले. मला कसं स्वयंपाक करता करता किचन क्लीन केलं ना बरं वाटतो. ते एकीकडे जेवण बनवा आणि मग तो किचन घाण, मला तसं आवडत नाही. आता मस्त आपलं किचन वगैरे क्लीन झाले. एवढा एवढा पोस म्हणजे पोर्शन मी क्लीन करून घेतले सिंकचा. आणि आता हा पण सगळं क्लीन केलेलं आहे, पण आता गॅस वगैरे धुवायची आहे. मग गॅस वगैरे दुपारी मी डेली गॅस धुते, फक्त रात्री मी पुसून वगैरे काढते. पुसून तर माझे दोन तीन वेळा होते, पण मी दुपारी स्वयंपाक झाला ना पूर्ण, तो नॉनव्हेज असो का व्हेज असू दे, तो मी गॅस धुतेच मी दुपारी. आणि ही सवयच पडली मला, तर आणि आमची ट्रॉलीने लागली. या ट्रॉलीमुळे ना एवढा पसारा पडले ना, उलटी सुलटी भांडी आहे बघा. तिकडचे चम्मच इकडे, इकडची भांडी तिकडे, हे असं झालंय, काय सांगू. हे बघा ती प्लेटी तिकडे. फटाक्यांची शॉपिंग पण झालेली आहे फ्रेंड्स, बघू शकता असे फटाके. तर इथे घेतल्यात वाळत टाकायला, सुकत ठेवायला घेतलं तिथे. अर्धे खालीच ठेवू, मोठे मोठे, छोटे छोटे वरती ठेवू. असं आपलं दुपारचं दिवसभराचा घरातला काही ना काही नियोजन आहे. आणि असं आमच्या अचानक असं काही ना काही ठरतो. तर आता आम्हाला जायचं आहे दिवाळीची शॉपिंग करायला. दिवाळीची शॉपिंग नाही, खास करून आम्हाला जिथे आता आम्ही म्हणजे तुम्हाला पुढे दिसेलच काय करायचं, त्याच्यासाठी आम्हाला शॉपिंग करायची आहे. त्याच्यासाठी आम्ही आता जाणार आहोत. माझ्या बहिणी म्हणजे मी, माझ्या बहिणी तीन, म्हणजे मी, आम्ही चौघी जणी आणि आमची मम्मी बरोबर आहे. तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन जेवढं जमेल तेवढं. तर चला आता स्वयंपाक झाल्यावर भेटते. बाय सगळ्यांना. तर फ्रेंड्स मस्त ताट रेडी केले, बघू शकता. मस्त वरण भात, त्याच्याबरोबर घेतले मी मस्त वांगा. हो वांगा नाही, बोंबील बटाटा. वांगा नाही भेटला मला, वांगा मला पाहिजे होता पण नाही भेटला. तर मस्त बोंबील बटाट्याची भाजी आणि मस्त असं चमचमीत आपलं जेवण आहे आजचं. आणि त्याच्याबरोबर मी घेणार आहे पापड, कारण मी अंडा खात नाही म्हणून मी पापड घेतलेले आहे. तर या फ्रेंड्स जेवण करायला सगळ्यांनी. आता दुपारचे वाजले दोन.